नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी बातमी, महत्त्वपूर्ण अशी माहिती, ज्यामध्ये आपल्याला ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण गोष्टी निष्पन्न केलेल्या आहेत, ज्यामध्ये BARTI आणि ARTI या संवर्गाशी निगडीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नुकतीच एक योजना ज्यानुसार 72,000चं विद्यावेतन या पोलीस भरती आणि या सैनिक भरतीची प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोफत असं सरकारमार्फत जाहीर झाले. त्याचं निवेदन किंवा त्याची माहिती आपल्याला त्या वेबसाईटवरती, पोर्टलवरती प्रसिद्ध झालेली दिसते. अनेक विद्यार्थ्यांचं वेगवेगळं मत होतं की बाबा सर याचा अभ्यासक्रम कसा असणार आहे, याची परीक्षा पद्धती कशी असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून ही संपूर्ण माहिती आहे. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, ज्यामध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण अशी माहिती मिळेल जी पुढे तुम्हाला खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक अशी ठरेल. पहा मित्रांनो, नुकतंच आपण बघितलं जी आपल्याला एक पोर्टलवरती BARTI आणि ARTIच्या पोर्टलवरती आपल्याला एक निवेदन प्रसिद्ध झालं, ज्यामध्ये बघतोय आपण BARTI व ARTI संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांकरता पोलीस सैन्य पदाची स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी करिता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यासंदर्भामधली जी सूचना नुकतीच प्रकाशित झालेली आहे. मागे व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण त्या संदर्भामध्ये डिटेल सांगितलं आहे की कशा पद्धतीने अर्ज प्रक्रिया असते, अर्ज कशा पद्धतीने भरला जातो, आपल्याला कोणकोणते कागदपत्र आवश्यक असतात, या संपूर्ण गोष्टींविषयी माहिती मी तुम्हाला याच्या अगोदर एकदा का फॉर्म सबमिट झाल्यानंतर पुढे जी होणारी जी एक्झाम, ज्याला आपण CET म्हणतो, की ज्याच्यातून पात्र होऊन आपल्याला या योजनेसाठी आपण लाभार्थी होतो. तर अगोदर पाहूयात ही एक्झाम कशा पद्धतीने असते, ज्यामध्ये पोलीस व मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण, ज्यामध्ये आवश्यक असणारे महत्त्वपूर्ण 3 विषय, ज्यामध्ये अंकगणित असेल, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी असेल, बरोबर, त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी असेल, त्यानंतर मराठी व्याकरण असेल, या 4 विषयांची. आणि यामध्ये जर बघितलं तर या चारही विषयाचं साधारणतः प्रश्न संख्या 100 असणारे, परीक्षेचं माध्यम मराठीमधून असणारे आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न 100 मार्काची असणारी ही चाचणी. एक आपण इन जनरल जशा पद्धतीने इतर एक्झामची आपण तयारी करतो, अगदी सामान्य पद्धतीने असणारी ही एक्झाम आहे. गणित असेल, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण. सर्वात गोष्ट नमूद करण्याजोगी म्हणजे सदर सामाजिक प्रवेश परीक्षा म्हणजे ही CET online स्वरूपात घेण्यात येणार आहे आणि यामध्ये नकारात्मक, ज्याला आपण निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम अजिबात नाहीये, त्याच्यामुळे तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, परीक्षेसाठी कालावधी 1.5 तासाचा म्हणजे 90 मिनिटाचा कालावधी असेल. या कालावधीमध्ये तुम्हाला ती परीक्षा, तुमची पहिली प्रक्रिया काय असेल की पहिल्यांदा फॉर्म सबमिट करणं. त्या संदर्भामध्ये मी तर व्हिडिओ संदर्भात संपूर्ण डिटेल दिलेले आहेत. एकदा का फॉर्म सबमिट केला त्यानंतर आपल्याला त्याच पोर्टलवरती परीक्षेसंदर्भामध्ये माहिती प्रकाशित होईल आणि परीक्षा किती तारखेला कंडक्ट होईल या संदर्भामध्ये माहिती प्रकाशित होईल. आता आपण हे जे विषय बघितले या विषयामध्ये कशा पद्धतीने तयारी करायची आहे, ज्यामध्ये सामान्य ज्ञान यामध्ये इन जनरल आपल्याला प्रश्न राहतील. इतिहास असेल, भूगोल असेल, नागरिकशास्त्र, चालू घडामोडी, विज्ञान आणि क्रीडा यासारख्या विषयावरचा अभ्यासक्रमाशी निगडीत इन जनरल प्रश्न आपल्याला येणार आहेत या परीक्षेच्या संदर्भात. मराठी असेल, मराठी व्याकरणामध्ये शब्दांच्या जाती असेल, वाक्यरचना, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, म्हणी असेल, वाक्यप्रचार याविषयीचे प्रश्न आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर गणित विषयामध्ये साधारणतः बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, नफा तोटा, गुणोत्तर प्रमाण, काळ काम वेग यावर आधारित प्रश्न. आणि अगदी पद्धत त्याची सामान्य असते. जे मागे ज्या विद्यार्थ्यांनी ही एक्झाम दिलेली आहे आणि ज्यातून ते पात्र झालेले आहेत त्यांचा अनुभव आपल्याशी खूप महत्त्वाचा आहे की साधारण या परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये उमेदवार किती लवकर आणि अचूकपणे प्रश्नांची उत्तरं देतो या संदर्भामधील त्या स्वरूपाची प्रश्न आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळतात. आता राहिला प्रश्न की आता ही झाला अभ्यासक्रम या पद्धतीने, आता परीक्षेची तयारी कशी करायची, ज्यामध्ये उमेदवाराने नेहमीप्रमाणे जसं आता आपण बघतोय प्रत्येक विद्यार्थी हा आता पोलीस भरतीची तयारी करत असेल किंवा इतर सरळ सेवा असेल इतर, त्यामुळे अभ्यास तर चालूच असणार आहे त्याचा, फक्त तो अभ्यास सातत्यपूर्ण चालू असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याला वेगळं असं काही करण्याची आवश्यकता पडणार नाही. त्याच्या अभ्यासक्रमाशी निगडीतच या प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला प्रश्न पाहायला मिळतील. नियमितपणे मॉक टेस्ट असेल, कारण सगळ्या गोष्टीची पूर्तता आपल्याला या चॅनल थ्रू मिळेल, त्यामुळे अजिबात काळजी करायची नाही. गणित, बुद्धिमत्ता याचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. मराठीचं व्याकरण असेल ते बऱ्यापैकी त्यावर आधारित प्रश्न असतील. या पद्धतीने आपल्याला त्या प्रश्नांचं स्वरूप इन जनरल 100 मार्काची चाचणी असेल, साधारणतः एक 4 विषय आहेत, साधारणतः 25-25 मार्क जरी प्रत्येकाला म्हटलं तरी 25-25 प्रश्न त्याच्यावरती येतील. तयारी करायला काही अवघड जाणार नाही. अगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की त्या प्रश्नांचं स्वरूप कसं असतं ते मी तुम्हाला सांगितलंय, आणि प्रश्न अभ्यास करायच्या वेळेला तर बघितलं आपण की त्यावरती कशा पद्धतीने फोकस. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला इथून पुढची काळजी लागते की बाबा आता फॉर्म आपल्याला कधी सुटेल आणि फॉर्मच्या संदर्भामध्ये इत्थंभूत माहिती, काही शंका कुशंका विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अनेक सारे असतात आणि त्या पूर्ण शंकांविषयी निरसण्यासाठी अधिक माहितीसाठी आपण आपली जी दोन इन्स्टिट्यूट आहेत, इन्फिनिटी अकॅडमी मानकरवाडा पत्रा मारुती चौक नारायणपेठ पुणे आणि Infinity Academy Upadhye building Ashok Stambh Nashik, या दोन आपल्या Infinity Spardha Pariksha Academy च्या दोन ब्रँचेस आहेत. इथे तुम्हाला दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही सर्व कॉल करू शकता. सर्व या प्रक्रियेविषयी जाणून घेऊ शकता. फॉर्म पद्धती कशी असते, फॉर्म कसा सबमिट केला जातो, फॉर्मच्या बाबतीमध्ये कोणकोणते डॉक्युमेंट कशा पद्धतीने सबमिट केले जातात आणि पुढे कशा पद्धतीने कारवाई केली जाते या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आपल्याला या कॉलवरती मिळेल. किंवा जर तुम्ही प्रत्यक्ष अकॅडमीला भेट देऊन या सर्व गोष्टीची माहिती घेतली तर नक्कीच तुमच्यासाठी ती उपयुक्त अशी ठरेल. आणखीन आपल्याला साधारणतः आज किंवा उद्यापर्यंत ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन फॉर्म उपलब्ध होतील आणि विद्यार्थ्यांना तो भरण्यास सुरुवात होईल. तोपर्यंत आपल्याला काळजी आहे की आपण त्याच्यासाठी आवश्यक असणारे डॉक्युमेंट याची पूर्तता करणं आणि फॉर्म अगदी अचूकपणे भरणं, जेणेकरून आपण पुढे जी काही एक्झाम होणार आहे त्याच्यासाठी पात्र असू. पहा, Infinity Spardha Pariksha Academy तुमच्यासोबत सतत असणारे, जेणेकरून तुम्हाला इथून पुढच्या ज्या काही योजना असतील, BARTI असेल किंवा इतर टार्टीशी असेल, सारथीची असेल, महाज्योती, या संपूर्ण गोष्टीची अपडेट आपल्याला या इन्फिनिटी अकॅडमीकडून मिळत राहील. तुमच्या सतत सोबत असणारे आणि सहकार्य असणारे. त्यामुळे नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करायचे. व्हिडिओ स्टार्ट टू एंड बघितल्याबद्दल खूप खूप आभार. घेऊन येतो पुन्हा महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तुर्तास मी तुमची रजा घेतोय. Good bye and take care.